आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
हरणबारी धरण ओव्हरफ्लो, तालुक्यातील दोन्ही धरण भरल्याने बळीराजा सुखावला. ताहाराबाद, मोसम व काटवण खोरे तसेच मालेगाव तालुक्यातील जनतेची तहान भागवणारे बागलाण तालुक्यातील हरणबारी धरण आज सकाळी पूर्ण क्षमतेने भरले असून सांडवावरून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. यामुळे परिसरातील बळीराजा सुखावलाय. यावर्षी बागलाण तालुक्यातील हरणबारी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगलाच पाऊस झाल्याने यंदा जुलैच्या पहिल्याच आठवड्यात हे धरण भरले आहे. विशेषतः मे महिन्यात झालेल्या बिगरमोसमी पावसाने तालुक्यात चांगलीच दमदार हजेरी लावली होती. त्यामुळे भर उन्हाळ्यात अवकाळी पावसाचे पाणी धरणात साचू लागले. मागील वर्षी ताहाराबाद येथील काही सामाजिक संस्थांनी एकत्र येत हरणबारी धरणातील गाळ काढला होता. त्या धरणाची भूजल पातळी वाढण्यासाठी चांगलीच मदत झाली होती. मागील वर्षी सुद्धा वरुण राजाने चांगलीच कृपा केल्याने धरण साठ्यात पाणी टिकून होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात यावर्षी मान्सूनने वेळेच्या आधी दमदार हजेरी लावली होती. परिसरात संततधार पाऊस सुरू असल्याने धरण लवकर भरण्यास मदत झाली. आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास धरण पूर्ण क्षमतेने भरले व धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. यंदा लवकरच धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने मोसम, काटवण व मालेगाव तालुक्यातील शेतकरी सुखावला असून पाण्याचे नियोजन करण्यात व्यस्त झालाय. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.